नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. आपल्या डिव्हाइन टच या यूट्यूब चॅनलच्या आजच्या व्हिडिओत मी Vinaya Kulkarni आपलं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. काल परवाच एका व्हिडिओला आपल्या एका मैत्रिणीची कमेंट आली की मॅडम तुम्ही सासू सून नणंद ही जी घरातली जी जवळची पहिल्या वर्तुळातली नाती आहेत या नात्यांच्या रिलेशनवरती किंवा या नातेसंबंधावरती व्हिडिओची सिरीज का नाही करत? तसं तर माझ्या मनात हा विषय होताच. चला म्हटलं प्रत्येकाच्या घरातला प्रत्येकाच्या मनातला हा जिव्हाळ्याचा विषय आणि आज आपण या टायटल्स खाली हा व्हिडिओ बघणार आहोत की सासूबाई तुम्ही सुद्धा असंच वागता का? घराघरातल्या प्रत्येक सासूबाईंची व्हिडिओच्या सुरुवातीलाच आधीच क्षमा मागून या व्हिडिओला सुरुवात करते, कारण या व्हिडिओत वर्णन केलेल्या सासूबाईंसारख्याच सासूबाई प्रत्येक घरात असतील असं नाही आणि प्रत्येक सुनांनी आपली सासू अशीच आहे असा चष्मा घालायची सुद्धा काही गरज नाही. प्रत्येक घराघरातल्या स्वभावानुसार त्या व्यक्तींच्या मतानुसार आपल्याला सासू सुनांमधलं नातं वेगळं वेगळं दिसतं. तर सासूबाई तुम्ही पण असंच वागतात का? या टायटल खाली आजचा व्हिडिओ देण्यापाठीमागचा प्रसंग सुद्धा तसाच आणि असंच काहीसं नातं सासू सुनेचं मी आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. येणाऱ्या सिरीजमधल्या अनेक व्हिडिओमध्ये सासू सुनेचं नातं, नंडेचं नातं, चांगल्या वाईट सर्व अंगांनी विचार करून समाजात ज्या गोष्टी आपल्याला दिसतात त्यावर आधारित व्हिडिओ मी माझे नक्कीच असणार आहेत. त्यामुळे लगेच प्लीज कमेंट करू नका की सासूबाईंचंच वाईट तुम्हाला दिसतं का. <laughs> तर प्रसंग असा घडला की मी माझ्या मैत्रिणीच्या घरी गेले आणि तिच्या सासूबाई पुण्याहून तिच्याकडं आल्या होत्या राहायला. आणि का गं म्हटलं अचानक सासूबाई तुझ्या आलेल्या आहेत? तर म्हणली हो त्यांना जरा तिथली हवा सोसत नाहीये, तब्येत पण जरा बरी नव्हती. मग म्हटलं ठीक आहे चला सासूबाई म्हटलं माझ्याकडे मी तुम्हाला घेऊन जाते, म्हणून आत्यांना बरं नव्हतं म्हणून मी घेऊन आले. किती चांगली गोष्ट आहे सांगा, सासूबाईंना बरं नाहीये म्हणून ही सून सासूबाईंना आवर्जून विश्रांती मिळावी, थोडासा हवा पलट मिळावा म्हणून घेऊन आली. आणि गेल्यानंतर तिचं तोंड जे बघण्यासारखं होतं, म्हटलं अगं काय झालं आता, एवढं काय झालं, तू सासूबाईंना आणलं, सेवा केली, सगळं झालं. तर ती म्हटली अगं विनया काय सांगायचं, सासूबाई आमच्या आल्या, एवढी सेवा कर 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 मी केली, पण जाताना किंवा कोणी आलं गेलं ना की यांच्या तोंडात आमच्या जाऊबाईचंच नाव असायचं. ती असं करती, ती तसं करती, तिच्या हाताला चव, तिला लईच माया आहे. आता मी अजून काय करायला पाहिजे ह्यांच्यासाठी? ह्यांची सगळी दुखणी खुपणी मी सगळी बघितली, सगळी ह्यांची सेवा केली, ह्यांच्या औषधोपचाराचा खर्च मी केला, माझ्या तब्येतीची माझ्या मुलाबाळांची सुद्धा काळजी न करता मी सगळं ह्यांचं बघितलं, तरी सुद्धा ह्यांच्या तोंडात दुसऱ्या सुनेचंच नाव.
ॲक्च्युली मला त्यांचं नाव घेतात म्हणून मला वाईट वाटत नाहीये, पण तूच सांग बरोबर आहे का? दोन्ही सुना प्रत्येक सासूला समानच असायला पाहिजेत की नाही? मग एकीच्या तोंडावर एकीचं कौतुक करायचं. बरं मी म्हणते राहू देत, मला तुम्ही वाईट म्हणत असाल तर वाईट म्हणा, पण निदान तोंडावर तरी केलेल्याला केलं म्हणावं ना. मी ताटात वांग्याची भाजी करून वाढली की ह्यांना आठवण त्या सुनेची, तिच्या हाताला काय चव, ती बघ असा मसाला करते, ती बघ काय एक नंबर चव. खरं तर एक जुनी म्हण आहे बघा, ज्याची खावी पोळी त्याचीच वाजवावी टाळी. मग सासूबाई, मलाही तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की दोन्ही मुलं तुमचीच तर दोन्ही सुना तुमच्या असतात, मग एका सुनेला जवळ आणि एका सुनेला लांब असं धरणं आपल्या हातून होतं का? आपण सुद्धा अशा कॅटेगरीतल्या सासूबाई आहात का की ज्या दोन सुनांमध्ये फरक करतात? मग तिचं दिसणं असणं, हिच्या माहेरची माणसं, तिच्या माहेरची माणसं, हिचं करणं, हिचं राहणं, हिची परिस्थिती, अशा वेगवेगळ्या गोष्टींमधून तुम्ही सुद्धा दोन सुनांची तुलना करून एकीच्या तोंडावर दुसरीचं मुद्दाम वारेमाप कौतुक करता आणि एकीला मात्र सतत टोमणे मारणं, शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या जवळ या सुनेच्या नावाने ओरडणं, अशा गोष्टी तुम्ही पण करता का? खरं तर बऱ्याच सासूवांच्या बाबतीत ही प्रवृत्ती बघायला मिळते. तर तुम्ही सुद्धा जर अशा कॅटेगरीतल्या सासूबाई जर असाल ना तर तुम्ही मला माऊली समान आहात, वयाने ज्येष्ठ आहात. माझं खरंच तुम्हाला एक नम्रपणे सांगणं आहे की प्रत्येक सुनेला ना आपल्या सासूच्या तोंडचं जे कौतुक आहे ते ऐकण्याचा डिव्हाइन टच हवा असतो. आई काय मुलीचं कौतुक करतच असते, पण सुनेनी केलेल्या गोष्टीचं कौतुक सासूनी तोंडावर करावं ही एक माफक अपेक्षा कुठल्याही सुनेची असतीच असते. तुम्ही सुद्धा जेव्हा सून असाल तेव्हा तुम्हाला सुद्धा वाटतच असेल की तुमच्या सासूनं कौतुक करावं म्हणून. मग बिघडलं कुठं? जी सून सेवा करते, जी सून खायला प्यायला घालते, जी सून सगळं काही बघते, तिच्यासाठी चार गोड शब्द बोलला तर बिघडलं कुठं? आणि मग काय होतं, या गोष्टी जेव्हा करणाऱ्या सुनेला मिळत नाहीत तेव्हा नकळतपणे मनातून कुठेतरी आदर कमी होतो किंवा मनातून कुठेतरी यांचं काय करायचं, ह्यांना बघितलं तर त्यात सुनाचं पडलंय ना, मग बॅग भरान जावा तिच्याकडं, अशी वक्तव्य सुनांच्या तोंडनं यायला लागतात. आणि कसं आहे, आजच्या ज्या सुना आहेत केवळ त्यांच्या नावानं ओरडण्यात पण अर्थ नाही बरं का, कारण आजच्या सुना ज्या आहेत त्या नोकरी, घर, दार, व्याप सांभाळत सुद्धा सगळी नाती सांभाळण्याचा प्रयत्न करतात. अनेक घरांमध्ये सासू सुनेच्या खूप चांगल्या जोड्या बघायला मिळतात. या सुनेकडे गेलं की तिच्यासारखं बोलायचं, तिचं कौतुक करायचं, या सुनेकडे गेलं की तिच्यासारखं बोलायचं, तिचं कौतुक करायचं, आणि कुठंही बाहेर आपल्या सुनांबद्दल वाईट अजिबात बोलायचं नाही अशी काही पथ्य पाळणाऱ्या सासूबाई सुद्धा आहेत. मग तुम्ही नेमक्या कोणत्या कॅटेगरीतले आहात हा व्हिडिओ पाहून मला नक्की कळवा.
खरं तर सासूबाई हे प्रत्येक सुनेसाठी आदराचं स्थान असतं आणि घराघरातल्या सासूबाईंना सुद्धा असंच आदराचं आणि मानाचं स्थान मिळावं असं मलाही मनापासून वाटतं. पण हा विषय मला वाटतं प्रत्येक घराघरातला विषय आहे की सासूबाई ज्या सुनेकडे राहतात त्या सुनेचं कौतुक कधी कधी करतच नाहीत, त्यांच्या तोंडात एकाच सुनेचं नाव असतं. त्यामुळं मग न कळत करणाऱ्या सुनेला वाईट वाटतं आणि मग नात्यात दुरावा येतो, धुसफूस तयार होते. शेवटी हा एक माणसाचा स्वभाव धर्म आहे. त्यामुळे सासूबाई तुम्ही सुद्धा जर एकीकडे राहून दुसरीचे गोडवे गाणे या कॅटेगरीतले असाल तर नक्कीच सुनबाईंच्या मनात आपल्याबद्दल कडवटपणा येऊ शकतो. आपण जर अशा असाल तर नक्कीच हा व्हिडिओ बघून घराघरातल्या अशा सासूबाईंच्या मनामध्ये जरी बदल झाला तरी सुद्धा आजच्या व्हिडिओचं सार्थक झाल्यासारखं मला वाटेल. माझं काही चुकलं असेल तर मी आपल्यापेक्षा लहान आहे, आपलीच सून आहे, या नात्याने मला नक्की करेक्ट करा. पुढचा व्हिडिओ सुनबाई आणि सासूबाईंच्या नात्यातला सुनबाईबद्दलचा डिव्हाइन टच घेऊन येणार असेल. इथून पुढची जी सिरीज आहे ती सासू सून नणंद, सासरची माणसं, माहेरची माणसं यांचं कंपॅरिझन, परिस्थिती यावर आधारित पुढचा व्हिडिओ असणार आहे. तर आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि शिवाय तुमच्या घरात काय वातावरण आहे याची कमेंट मला करून कळवली तरी सुद्धा खूप अनेक जणींना याचं मार्गदर्शन होणार आहे. मैत्रिणींनो, भेटूया अशाच नातेसंबंधाच्या नवीन डिव्हाइन टचसह. तोपर्यंत नमस्कार.